नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी भारती, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजपासून आपण आहे ना ब्लाऊज सिरीज चालू करत आहोत. अगदी पेपर कटिंगपासून ते ॲडव्हान्सपर्यंत, ब्लाऊज स्टिचिंगपर्यंत सर्व व्हिडिओ आपण प्रत्येक दिवशी टाकणार आहोत. अगदी अंगावरून मापं कशी घ्यायची, ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची, किंवा नाही का बऱ्याचशा मैत्रिणींना शिवता येतं पण बऱ्याचशा चुका होतात किंवा कटिंग करताना चुका होतात. ह्या टाळण्यासाठी आपण माझे व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा होता, चला तर मग आपण आज आहे ना टेपविषयी माहिती आणि शिलाई कामासाठी लागणारे बेसिक साहित्य काय आहे ते बघूयात. चला तर मग आपण शिलाई कामासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. हा टेप, मेजरमेंट टेप, खडू, हुक, दोरा, टाचणी, सुई. आणि आपण आता टेपविषयी माहिती घेऊयात. आता टेप दोन पद्धतीने असतो. टेपला दोन बाजू असतात, इकडनं छोटे अंक असतात आणि इकडनं जरा मोठे. तर पूर्ण टेप आहे ना मैत्रिणींनो दीड मीटरचा असतो. पूर्ण टेप दीड मीटरचा आहे. तर आपण आहे ना आता टेपविषयी बघू. बऱ्याचशा मैत्रिणींना आहे ना टेपची माहिती नसते, मग माप घेताना नाही का चुकल्या जातात. तर हे बघा, हा पॉईंट, ही जी पट्टी आहे, ही पट्टी इथून शून्य शून्य आणि हा बाण आहे ना, आता ही क्लिप लावल्यामुळे, ही पट्टी लावल्यामुळे आपल्याला दिसत नाही, पण इथपर्यंत अर्धा आहे. तर अर्धा म्हणजे किती, एक दोन तीन चार आणि पाच, अशा इथपर्यंतचे ह्या पाच रेषा आहेत, म्हणजे हा अर्धा आहे. आणि एक दोन आणि तीन, ह्या अर्ध्यापासून दोन रेषा धरलं पुढे की हा पाव इंच आहे, म्हणजे ह्या तीन रेषा म्हणजे पाव इंच आहे. आणि मग पुन्हा दोन रेषा, एक आणि दोन म्हणजे हा एक इंच आहे. तर इथून बघूया, इथं पट्टी असल्यामुळे लक्षात येत नाही. समजा इथून झिरो आहे तर झिरोपासून एक दोन आणि तीन रेषा, तर हा पाव इंच आहे. ही माप आपल्याला ब्लाऊजसाठी खूप महत्त्वाची. आणि पाव इंच, अर्धा इंच, एक इंच, पाऊण इंच अशी मापं लागतात ब्लाऊज कटिंग करताना, स्टिचिंग करताना. आपली जी शिलाई मारतो आपण, जो मशीनचा दाब असतो तो अर्धा इंचाचा असतो. आणि पाव पाव इंचावरती म्हणजे दोन्ही बाजूचा पाव पाव इंच असा अर्धा इंच होतो. मग पाव इंचावरती टीप चालते. मग प्रत्येक ब्लाऊजला आहे ना आपण अस्तर जोडताना म्हणा किंवा कुठलीही टीप मारताना पाव इंचाच्या अंतराने मारतो मैत्रिणींनो, त्यामुळे ही मापं खूप महत्त्वाची आहेत. तर हे बघा, एक दोन आणि तीन रेषा म्हणजे पाव इंच.
चार आणि पाच म्हणजे ह्या पाच रेषा, पाच रेषा म्हणजे अर्धा इंच, सहा सात ह्या सात रेषा म्हणजे पाऊण इंच पूर्ण, झिरो ते सात एवढ्या रेषात म्हणजे पाऊण इंच. आठ आणि नऊ, नऊ रेषेवरती बघा एक इंच, म्हणजे बघा इथली आता प्रत्येक पाव पाव इंचावरती त्यांनी रेष मारलेली. तर हे बघा इथं पाव इंच, हे अर्धा, पाऊण आणि एक असे आहेत. आणि दुसऱ्या बाजूने जे माप असतात हे इकडून सेंटीमीटर असतं. हे छोटे छोटे जे अंक आहेत म्हणजे जवळजवळ अंक हे हे सेंटीमीटरमध्ये असतात. आता हे पूर्ण एक पासून म्हणजे झिरोपासून ते आता हे बघा पन्नासपर्यंत अर्धा मीटर, पन्नासपर्यंत अर्धा. आणि आपण जे ब्लाऊज पीस वगैरे नाही का नॉर्मल ब्लाऊज पीस घ्यायला जर गेलो आपण तर आपण म्हणतो ऐंशी सेंटीमीटरचं द्या, नव्वद सेंटीमीटरचं द्या, एक मीटरचं द्या. आता छोटी बाई आपल्याला जर पाहिजे असेल तर ब्लाऊज पीस आपण ऐंशी सेंटीमीटरचं घेतला तरी सर्वांसाठी होऊन जातो त्याच्यामध्ये. तर मग ते किती, हे पन्नास, मग हे बघा इथे साठ, सत्तर आणि ऐंशी इथंपर्यंतचा ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज पीस म्हणजे ऐंशी म्हणजे नॉर्मल बायकांसाठी ऐंशी सेंटीमीटरमध्ये होऊन जातो आपला ब्लाऊज. तर ऐंशी नंतर नव्वद आणि हे बघा शंभर म्हणजे एक मीटर. आता आहे ना आपण मोठी बाई शिवतो नाही का, थ्री फोर साईजची किंवा एल्बोपर्यंतची स्लीव्ज, हे ह्यासाठी आपल्याला एक मीटरचं कपडा लागतो. आणि छोटी बाई शिवतो आपण तर त्याच्यासाठी आपल्याला ऐंशी सेंटीमीटरच कपडा लागतो, ऐंशी सेंटीमीटरमध्ये होऊन जातं. तर हे बघा शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, आपण एक मीटर आणि मग इकडं इथून पुढे असा पुन्हा पन्नास सेंटीमीटर असते, म्हणजे दीड मीटरचा टोटल टेप लागतो. इकडच्या जे अंक आहेत ते फक्त आपल्याला ब्लाऊज किंवा नाही का कापड मोजण्यासाठी उपयोग होतो त्याचा. पण इकडचे जे अंक आहे इंचाचे ते आपल्याला प्रत्येक ब्लाऊज कटिंग करताना किंवा ड्रेस कटिंग करताना किंवा मेजरमेंट कुठलंही मेजरमेंट घेताना ही अंक लागतात. तर आता टेपची माहिती कळलीच असेल तुम्हाला. वापरतो आपण जेव्हा आपण ब्लाऊजचा अस्तर जोडतो किंवा कुठली डिझाईन ब्लाऊजला करायची असेल, इकडे तिकडे कपडा सरकू नये किंवा घोळ येऊ नये ब्लाऊजमध्ये, त्यासाठी जर टाचण्या जर लावला ना तर व्यवस्थित ब्लाऊजला फिनिशिंग येते. आणि ही एक उसवणी ही खूप कामाची वस्तू आहे, कारण की आपण नाही का शिलाई देतो आणि समज आपली चुकली असेल आणि आपल्याला ती खोलायची तर त्या खोलण्यासाठी, शिलाई खोलण्यासाठी याचा वापर खूप छान पद्धतीने होतो. आणि हे जे यू आकार आहे याचा, तिथे ना असं धार आहेत मैत्रिणींनो, ते ना असं कट करण्यासाठी पण वापर करता येतो त्याचा. आपल्याला काज वगैरे का कट करायचं असेल ना, अगदी कात्रीने जर काजं कापायला गेलो आपण तर खूप पटकन मोठं होऊन जातं. तसं याने जर कट केलं ना खूप छान, म्हणजे तेवढ्याच जागेमध्ये कट होतं ते. तर आता आहे ना आपण ब्लाऊजवरती मापं कशी घ्यायची त्याची माहिती घेऊया. आता आपल्याला मापाला समजा ब्लाऊज दिलेला असेल तर तो ब्लाऊज आहे ना आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे सरळ करून असं. आता ब्लाऊजचं मेजरमेंट घेताना आपण कधीही आता आपण ब्लाऊजची मापं बघणार आहोत. ब्लाऊजवरून कशी मापं काढायची, जो मापाला आपल्याला जुना ब्लाऊज दिलेला असतो अगोदरचा त्याच्यावरून कशी मापं काढायची आपण ब्लाऊजसाठी ते आपण बघणार आहोत. तर व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे ब्लाऊज, सगळ्या घड्या वगैरे व्यवस्थित ठेवायचं आहे. तर मग आता आपण शोल्डर, आता ब्लाऊजची मापं बघणार आहोत अगोदर आपण. ह्याला ह्या भागाला शोल्डर म्हणतात. आता सगळ्या मैत्रिणी ब्लाऊज घालतात म्हटल्यावर सगळ्यांना माहिती आहे, पण आपण कसं बेसिकपासून माहिती घेत आहोत त्यासाठी मी तुम्हाला सर्व मापे सांगत आहेत अगोदर ब्लाऊजची. ह्याला शोल्डर म्हणतात. इथे मुंडा असतो, ह्या भागाला मुंडा म्हणतात. इथून जी बाही लावतो आपण, जो शोल्डरपासून दंडघेरपर्यंतची, ह्याला बाही उंची म्हणतात. हा आहे मागचा गळा, इथून खाली अशी ही बा मागच्या म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची. ब्लाऊजची पूर्ण उंची घेताना मैत्रिणींनो मागच्याच भागातून घ्यायची, पुढच्या भागातून नाही, कारण की प्रत्येक ब्लाऊजची पुढची उंची जास्त असते आणि मागची उंची त्यापेक्षा कमी असते. तर इथे बाही उंची घेतो आपण, इथे गळा उंची आहे, हे शोल्डर आहे, इथे मुंडा आहे, इथे बाही उंची आहे, इथे दंडघेर. तर इकडच्या बाजूनी हा पुढचा गळा आहे, हा पुढचा गळा आणि जो खालचा घेर येतो हा असा, हा कमर घेर आहे. तर आता ब्लाऊजचं माप घे आपण कसं घ्यायचं ते बघूयात. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डरपासून आता हा जे मागचे जे आपले टक्स मारलेले असतात गळ्याला तिथून सरळ असं खेचून घ्यायचं आहे व्यवस्थित ब्लाऊज आणि शोल्डरपासून त्या खालच्या टक्सपर्यंत असा टेप पकडायचा आहे. ब्लाऊज असं ताणून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आता ही झाली आपली ब्लाऊजची पूर्ण उंची साडेतेरा. ब्लाऊजची पूर्ण उंची घेतल्यानंतर हे झाले शोल्डर. आता आपले शोल्डर किती आहेत ते बघूयात आपण. शोल्डर आहे अडीच इंच. शक्यतो नॉर्मल ब्लाऊजला अडीच इंच कुठल्याही मापासाठी अडीच इंच शोल्डर व्यवस्थित बसतं. आता आपण छाती घेर बघूया. छाती घेर घेताना कधीही हुकाच्या बाजूने घ्यायचा असतो. I hook आणि लुकची पट्टी जी लावतो आपण, हुक आणि आय करतो, त्या बा आईच्या बाजूने नाही तर हुकच्या बाजूने. कोणत्याही कधी कुठल्या कुठल्या ब्लाऊजला कुणा कुणाला डाव्या बाजूने हुक लागतात, कुणा कुणाला उजव्या बाजूने. उजव्या बाजूने असू या डाव्या बाजूने, आपण हुकाच्याच बाजूने छाती घेराचं माप घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं म्हणजे मुंड्यापासून खाली मुंड्यापासून खाली अर्धा इंच, अंदाजे अर्धा इंच पकडायचं आणि इकडे पहिल्या हुकाच्या तिथे टेपचं पहिलं पॉईंट जी पट्टी असते तिथून तिथं टेप ठेवायचा आहे आणि इकडनं मुंड्यापासून खाली फिटिंगची जी पहिली रेष असते तिथे टेप ठेवायचा आहे, व्यवस्थित ताणून घ्यायचं आहे. हुकाच्याच बाजूने आपल्याला छातीचे माप घ्यायचे आहे. आता हे आले पावणे आठ आणि आता आपण बाही उंची घेणार आहोत. कधीही छातीचे माप घेताना ब्लाऊज उलटाच करून बघायचा, म्हणजे नाही का सुलट्या बाजूने कधी कधी लक्षात येत नाही असं घेतल्यावर, कधी कधी चुकल्या पण जातं, पण हुकाच्या बाजूने जर घेतलं उलटी करून तर व्यवस्थित येते. आता आपण हा घ्यायचा आहे पुढचा गळा. पुढचा गळाही घेताना हुकाच्याच बाजूने घ्यायचा आहे, कारण की तुमच्या लक्षात येईल मैत्रिणींनो, जे आपण हुक लावतो, जी आयपट्टी असते ती अर्धा ते एक इंच जास्त असते हुकाच्या बाजूपेक्षा, त्यामुळं हुकाच्या बाजूची गळा थोडासा कमी असतो, अर्धा ते पाऊण इंचाचा जी पट्टी लावलेली आहे त्याच्यापेक्षा. ही आपण जी लुकसाठी पट्टी लावतो त्यामुळे त्या बाजूचे गळा रुंदी ही गळा उंची ही वाढल्या जाते, म्हणून शोल्डरच्या तिथं टेप ठेवायचा आहे. ब्लाऊज व्यवस्थित गोलव्या आकारामध्ये किंवा पहिला हुक लावून घ्यायचा आहे पुढच्या गळ्याचा आकार माप घेताना.
पहिला हुक लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे आणि शोल्डरपासून पहिल्या हुकापर्यंत जी उंची येते ती गळा उंची. आता हा गळा आपला आहे सहा इंचाचा. व्यवस्थित आपण बघू शकता मैत्रिणींनो, अगदी सावकाश मी मापे सांगत आहे. आता पुढचा गळा झाला सहा इंच, शोल्डर अडीच. आता आपण बाही उंची बघत आहोत. बाही उंची घेताना कोणत्याही बाहीची घेतली, इकडच्या डाव्या किंवा उजव्या दोन्ही बाजूची घेतली तरी चालते. तर आपण शोल्डरपासून शेवटपर्यंत जो शोल्डरपासून अशी सर्व व्यवस्थित बाही करून घ्यायची. कधी कधी काय होतं, जुना ब्लाऊज असतो, वापरलेला ब्लाऊज असतो, मग त्याला आड्या वगैरे आलेल्या असतात, ते व्यवस्थित असं ताट करून घ्यायचं आहे आणि शोल्डरपासून पूर्ण बाही उंची घ्यायची. तर आपली बाही उंची आहे पाच इंच. पाच इंच घेतलं. आता आपण मागचा गळा घेणार आहोत. मागच्या गळ्याची उंची तर व्यवस्थित ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि आपण गळा उंची बघायची किती आहे. तर इथे आली आपली साडेआठ. आणि यामध्ये एक टिप्स सांगते मैत्रिणींनो, नोट करून घ्या. आता समजा आता आपला ह्या ब्लाऊजची आपण उंची बघूया. ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची साडेतेरा आहे. साडेतेरा. कधी कधी काय होतं, हा या गळ्याचे आकार वेगवेगळे असतात मागच्या गळ्याचे. हा आता राऊंड नाही की म्हणून कळतोय. समजा कधी कधी नवीन शिकताना लक्षात येत नाही की मागच्या गळ्याची उंची कधी कधी अर्धा पाऊण इंच कमी होते किंवा जास्त होते. त्यासाठी मी टिप्स सांगत आहे ते. आता आपण असा गळा मोजतो ना, वरून शोल्डरपासून खालीपर्यंत. तर काय करायचं आहे, आपण तेवढीच आपल्याला उंची ठेवायची ब्लाऊजची. तर ही खालच्या बाजूची जे पाट उरती आपली गळ्यापासून खाली कमरेपर्यंत जे उरतं ना, असं मोजून घ्यायचं आहे. आता ही किती आहे, सव्वा चार इंच. त्यात खालच्याच बाजूने आपण माप टाकताना टाकायचं आहे. सव्वा चारमध्ये अर्धा इंच मिळवायचे आहे, पावणे पाच इंच. हा आपल्याला मागचा गळा मिळतो. वरतून मोजण्यापेक्षा कधी तर कधी चुकल्या जातं ना, त्याकरता मग आपण खालून मोजायचे आणि पण त्यात अर्धा इंच मिळवायचा. अर्धा इंच मिळवले की आता ज्या ब्लाऊजचा गळा आहे तो आपल्याला तेवढाच मिळतो. आता आपण कमर घेर बघणार आहोत ब्लाऊजचा. आता काय करायचं आहे, पहिल्या हुकाच्या तिथं टेप ठेवायचं आहे, पॉईंट खालच्या बाजूने कमरेच्या बाजूने, आणि एकदम ताट असा ब्लाऊज पकडायचा आहे आणि कमरेच्या बाजूने पूर्ण गोल घेरमध्ये ब्लाऊज मोजून घ्यायचा आहे ब्लाऊज या पद्धतीने. आता कमर घेर आहे अठ्ठावीस. असे आपण ब्लाऊजवरून मापं घेतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. धन्यवाद. आता उद्यापासून आपण पेपर कटिंग बघणार आहोत.